रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांची. आजच्या व्हिडिओत आपण खूपच एकदम ट्रेंडिंगमध्ये जी sleeves चालू आहे ती आपण बघणार आहेत. एकदम सुंदर अशी डिझाईन आहे, बाही डीजाईन. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, स्किप न करता, तेव्हाच तुम्हाला देखील जमणार आहे. अगदी ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना देखील खूप सोपी जाईल अशी डिझाईन मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत दाखवणार आहे. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा. मग व्हिडिओ आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तसं चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
तर बघा, मी इथं एल्बो sleeves कट केलेली आहे. साडेदहा इंच मी उंचीला घेतलेली आहे. साडेनऊ इंचची घडी आहे आपली बाहीची आणि चारवर उतार दिलेला आहे. बाही आपण डिझायनर बाही जेव्हा आपण बनवतो तेव्हा एकच शेप आपल्याला sleevesचा राहू द्यायचा असतो. नंतर मग आपण पूर्ण बाह्या दोन्ही तयार झाल्यानंतर आकार देत असतो. आता हा एवढा कापड घेतलेला आहे मी साडे अकरा इंच उंचीला आणि डबलमध्ये फोल्डेड घडी आहे अठरा इंचाची. म्हणजेच बघू शकता आपली ही जी sleeves कटिंग आहे अस्तरची ती आपण अशा पद्धतीने ठेवून घेणार आणि इथं खाली तसंच वर मी दोन्ही बाजूला मार्किंग करून घेतलेलं आहे. मार्किंग केल्याप्रमाणे आपल्याला कट लावून घ्यायचे आहेत. तसंच सेंटरला देखील आपण इथं कट लावून घेणार आहेत. आता आपल्या बाहीच्या पुढे कापड किती जास्तीचं आहे बघा, साडेआठ इंच कापड मी जास्तीचा घेतलाय नेहमीच्या बाहीपेक्षा. आता आपण कापडचं असं पूर्ण ओपन पार्ट केलेलं आहे आणि सेंटरला बरोबर चॉकने मार्किंग करून देते की तुम्हाला दिसेल. आता इथं आपल्याला बरोबर प्लेट घ्यायची आहे. प्लेट व्यवस्थित घ्यायची आणि प्लेटची रुंदी बरोबर पाऊण इंच मी इथं घेतलेली आहे. बघू शकता पाऊण इंच रुंदीला मी इथं प्लेट घेतलेली आहे. त्यानंतर दुसरी प्लेट देखील मी त्याच मापाची घेतलेली आहे आणि तिसरी देखील त्याच मापाची घेतलेली आहे. आपण जे निशाण लावलेले होते, जो कट लावलेला होता तिथपर्यंत आपल्याला प्लेट घ्यायचे आहेत. तर बघा माझ्याबरोबर इथं चार प्लेट तयार झालेल्या आहेत एकसारख्या एकाच मापाच्या. ठीक आहे, अशा पद्धतीने मी इथं पिन लावून घेतलेली आहे. आता ह्या प्लेट आपण वरती देखील व्यवस्थित सेट करणार आहेत. जशा खाली घेतल्या तशाच वर देखील आपण चारचे चार प्लेट एकदम एकावर एक आपल्याला अशा घ्यायच्या आहेत. एवढासा पण आपल्याला त्यांच्यात गॅप न राहू देता परफेक्ट असं माप पण जे आहे पाऊण इंच तर पाऊण इंचाचीच आपली बरोबर प्लेट यायला हवी.
तर मी वरती देखील पिन लावून व्यवस्थित असं सेट करून घेतलेलं आहे कापड, बघू शकता. आता ह्या बाजूने ह्या बाजूने देखील आपण प्लेट घेणार आहेत तशाच पद्धतीने पाऊण इंच रुंदीला, जसं आपण ह्या बाजूला चार प्लेट घेतल्या तशाच आपल्या ह्या बाजूला देखील चार प्लेट येणार आहेत. तुमच्याकडे थोडा कापड जर कमी असेल तर तुमचे तीन देखील येऊ शकता, पण होता येईल तोपर्यंत कापड थोडा जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करायचा. ही बाही डीजाइन जी आहे ती खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे आता, एकदम छान अशी डिझाईन आहे. तर खूप सोपं करून मी तुम्हाला इथं दाखवते, पूर्ण एंडिंगपर्यंत बघा म्हणजे कळेल बरोबर. आता आपण ह्या बाजूला देखील एकदम वरती देखील आपण प्लेट व्यवस्थित करणार आहेत. सारखा अंतर आपल्या यायला हवा, एक पण प्लेट आपली अशी पाव इंचाची किंवा अर्धा इंचाची व्हायला नको, बरोबर पाऊण तर पाऊण इंचाची प्लेट असायला हवी. आता खाली तसंच वर आपण इथं पिना लावून घेणार आणि इस्त्री करून घेणार आहेत. ठीक आहे, एकदम परफेक्ट अशा पद्धतीने मी ते इस्त्री करून घेतलेली आहे, कुठंच आपण तिला असं डबल सल पडू दिलेला नाही आहे. आता आपण खाली बघा प्लेटांवरती टिप टाकून घेतली की जेणेकरून प्लेट मोकळ्या व्हायला नको. इथं दीड इंचावर पॉईंट लावलेला आहे. दीडवर पॉईंट लावत मी सुई धागा घेतलेला आहे. इथं सुईमध्ये धागा ओढत आपण इथं मणी लावून घेणार आहेत. पांढऱ्या रंगाचा मोती मी इथं लावते, तुम्ही गोल्डन देखील लावू शकता तुमच्या कॉम्बिनेशननुसार. बघा पहिला जो मणी होता तो मी दीडवर लावला, त्यापुढे मी एक इंच मोजलेला आहे आणि वरची एक एक प्लेट मी सोडलेली आहे. लक्षपूर्वक बघा, खूप महत्त्वाची टिप मी तुम्हाला इथं देते. आता वरची एक एक प्लेट मी दोन्ही बाजूची सोडली आणि दुसरा मणी लावलेला आहे. त्यानंतर अजून एक इंचावर पॉईंट लावला, परत अजून एक एक प्लेट आजूबाजूला सोडलेली आहे आणि तिथं मी मोती लावलेला आहे. जिथं मी हा मणी लावून घेते तिथं तुम्ही टिप देखील टाकू शकता, पण मोती लावल्याने खूप सुंदर लुक आपल्या ह्या स्लीवला मिळतोय आणि आपल्याला जो हवा तो लुक देण्यासाठी एक एक इंचावरती आपल्याला मोती लावून घ्यायचे आहेत. आता मागच्या बाजूला आपण गाठ पक्की करणार. गाठ बांधल्यानंतर आता आपला स्लीवचा लुक अशा पद्धतीने शिद्यावरून दिसतोय. बघू शकता प्लेट एकदम एकावर एकच आपल्या आलेल्या आहेत. आता ह्या पिना मी काढून घेते. इथं आपल्याला अशा पद्धतीने पहिली प्लेट व्यवस्थित अशी अपोजिट साईडला करायची आहे, ठीक आहे, आणि तिथं पिन लावायची आहे. पिन लावत आपण ह्या प्लेट सेट करणार आहेत. एकदम न्यू लुक आपला इथं तयार होतोय स्लीवचा आणि खूप सुंदर अशी डिझाईन आपण इथं तयार करून घेतोय. बघा चार प्लेट घेतल्या होत्या मी, तर चारही प्लेट मी बरोबर एकाच दिशेला अशा म्हणजे पलटवून घेतलेल्या आहेत, फोल्ड केलेले आहेत. ठीक आहे, सेम पद्धतीने दुसऱ्या बाजूला देखील आपण ह्या चारही प्लेट अशा पलटवून घेणार आहेत.
खूप सुंदर असा लुक आपल्या ह्या स्लीव्जला इथं मिळत असतो. बघू शकता एकदम सारखं अंतर यायला हवं. आपल्या दोन्ही बाजूच्या प्लेट जेव्हा पसरवतोय आपण तेव्हा त्यांना सारख्या अंतरात पसरवून घ्यायचे आहेत. आता बघू शकता एकदम मस्त लुक आपल्या स्लीव्जला इथं मिळालेला आहे. इथं आपल्याला प्लेटांवरती टिप टाकून घ्यायची आहे. आणि खूप महत्त्वाची इथं गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. आता बघा आपण अस्तर घेणार आणि अस्तरला खाली सेंटरला कट लावलेला आहे मी. बघा अस्तरला आपण खाली तसंच वर बरोबर सेंटरला कट लावलेला आहे आणि सेंटर पॉईंट बरोबर स्लीवच्या सेंटरमध्ये ठेवायचा आहे, कारण आपण डिझायनर बाही बनवतोय आणि डिझाईनमध्येच यायला हवी, हे खूप महत्त्वाचं आहे. बघा वरती आपण जे प्लेट पसरवल्या त्या प्लेट पसरवल्यामुळे काय झालेलं आहे, आपले हे स्लीवचे टोक थोडे खाली आलेले आहेत, तर त्यांना आपल्याला सरळ करायचं आहे आणि असं कट करून घ्यायचं आहे. बघू शकता बरोबर दीड दीड इंचाचे आपले टोक कापडचे खाली आले होते, म्हणून ही sleeves बनवत असताना तुम्हाला बरोबर स्लीवच्या उंचीहून एक इंच अजून एक्स्ट्रा घ्यायचंच आहे आणि आयत आकारातच कापड तुम्हाला बाही डिझाईनसाठी घ्यायचा असतो. बाहीच्या आकारात तुम्ही केव्हाही कापड कट करू नका, नाहीतर तुम्हाला कमी पडू शकतो. आता आपण अशा पद्धतीने इथं टिप टाकून घेतलेली आहे. दाब टिप टाकल्यानंतर आपण संपूर्ण अस्तर असं व्यवस्थित फोल्ड करत आपण पूर्ण अस्तर आता अटॅच करणार आणि वरचा सेंटर देखील बरोबर सेंटरला मॅच होतोय का हे देखील आपल्याला इथं बघायचं असतं, तेव्हा आपल्या स्लीवला प्रॉपर हवा तो लुक इथं मिळत असतो. बघा आता पूर्ण अशी आपली टीप टाकून झाली. एक्स्ट्राचा जो काही कापड आहे तो आपण इथं कट करून घेणार आहेत. सेम पद्धतीने मी दोन्ही बाह्या तयार करून घेतलेल्या आहेत एकदम छान अशा पद्धतीने. तर मग फायनल लुक आपल्या स्लीवच्या अशा पद्धतीने तयार आहे. एकदम सोप्यात सोपं करून मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत दाखवलेलं आहे. जी दिसायला एकदम सुंदर आहे बाही डिझाईन, तेवढीच बनवायला देखील मी तुमच्या सर्वांसाठी खूप सोपे करून तुम्हाला इथं सांगितलेले आहे.
तर मग मैत्रिणींनो, आजची स्लीव डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला नक्कीच कळवा कमेंटने. शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडं जरी फायदेशीर वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तसं चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत. धन्यवाद.